नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य रक्तदान अमृत महोत्सव शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी रामकृष्ण मोरे सभागृह, चिंचवड येथे संपन्न झाले. या रक्तदान शिबिराचे आयोजन भाजपचे शहर अध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी केले, तर रक्तदान शिबिर सेवा पंधरवडा अभियानाचे संयोजन जयदीप खापरे यांनी केले, तर सहसंयोजक म्हणून नामदेव पवार व विनोद मालू यांनी आपली जबाबदारी पार पाडली. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन प्रसंगी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप, विधान परिषदेच्या आमदार उमा खापरे, चिंचवड विधानसभेच्या माजी आमदार अश्विनीताई जगताप, माजी खासदार अमर साबळे, माजी महापौर उषा उर्फ माई ढोरे, माजी नगरसेवक मोरेश्वर शेंडगे, माजी नगरसेवक तुषार हिंगे, माजी नगरसेवक विनायक गायकवाड, माजी नगरसेवक संदीप कसपटे, माजी नगरसेविका आरतीताई चौंदे, माजी नगरसेविका निर्मलाताई कुटे, माजी नगरसेविका उषा मुंडे, प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाशिव खाडे, सरचिटणीस विकास डोळस, मधुकर बच्चे, विठ्ठल भोईर, राम वाकडकर, वैशाली खाडे, दीपाली भोईर, सीमा चव्हाण, नीता कुशारे यांच्यासह पिंपरी चिंचवड शहरातील भाजपचे सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी मोदी साहेबांचा वाढदिवस. या वाढदिवसाचे औचित्य साधून खरं तर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य आमची जी संघटना आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरावरती एक मोठी जबाबदारी त्यांनी दिलेली आहे. सेवा पंधरवडा म्हणून आपण या देशाच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजींचा वाढदिवस साजरा करण्याचा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण सगळ्यांनी पाहिलं की देशसेवेसाठी समर्पित भावनेने खरं तर 2014पासून ते 2025 या अमृत महोत्सव खरं तर त्यांचा 75वा वाढदिवस आहे आणि हाच वाढदिवस साजरा करत असताना अनेक उपक्रम खरं तर आम्ही राबवतोय. त्याच्यामध्येच पहिला उपक्रम म्हणजे आम्ही 14 ठिकाणी आज मंडळामध्ये स्वच्छता अभियान घेतलेलं आहे. त्याचा दुसरा पार्ट म्हणून शहरामध्ये अनेक ठिकाणी आरोग्य शिबिर, त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर अशा प्रकारचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या सेवा पंधरवड्यामध्ये साधारणतः 17 प्रकारचे कार्यक्रम खरं तर जे लोकसेवेसाठी आहे अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीची आमची संपूर्ण टीम, आमचे सरचिटणीस असतील, आमचे उपाध्यक्ष असतील, आमचे सगळे नेते असतील, आमचे सगळे आमदार असतील, या पद्धतीने आम्ही सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. किमान 150 कार्यक्रम, जे मी पहिलेच बोलल्याप्रमाणे लोकसेवेचे जे कार्यक्रम आहेत, हे खरं तर आम्ही समर्पित भावनेने या देशाचे पंतप्रधान मोदींचा वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.